लेबनॉनमध्ये लागोपाठ झालेल्या पेजर ब्लास्टमुळे सर्व जगाला आश्चर्याचा धक्का बसलाय. मंगळवारी दुपारी हिजबुल्लाच्या सदस्यांसह अनेकांच्या पेजरमध्ये स्फोट व्हायला सुरुवात झाली. आतापर्यंत या घटनेमध्ये नऊ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. हा आकडा अकरापर्यंत पोहोचल्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. हे स्फोट होऊ लागल्यानंतर नेमकं काय घडतंय याची सुरुवातीला कोणालाच कल्पना आली नाही. त्यानंतर मात्र यामागे इस्रायलचा हात असल्याचा आरोप लेबेनॉनने केला. तर इस्रायलने हा हल्ला नेमका कसा केला बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. मोबाईल हॅकिंगच्या भीतीनं हिजबुल्लाकडून मोबाईलऐवजी पेजरचा वापर करण्याचा निर्णय घेण्यात आला. लेबेनॉनमध्ये मोबाईलऐवजी पेजर आयात करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. आयात पेजर लेबेनॉनमध्ये पोहोचण्याआधीच या पेजरचं हॅकिंग करण्यात आलं. डिलिव्हरी होण्याआधीच या पेजरमध्ये छेडछाड करण्यात आली. पेजरच्या बॅटऱ्यांवर पी ई टी एन नावाचा अत्यंत स्फोटक पदार्थ ठेवण्यात आला. मंगळवारी पेजर्स हॅक करून बॅटरीचं तापमान कृत्रिमरित्या वाढवण्यात आलं. तापमान वाढल्यामुळं पेजरचे एकामागून एक स्फोट झाले. अचानक झालेल्या स्फोटांमुळं लेबनानमध्ये खळबळ उडाली.